नमस्कार. हंडे प्लॉट, जुना पुना नाका, संजीवनी हॉस्पिटलच्या मागच्या बाजूला वारंवार आम्ही तक्रार करून सुद्धा ड्रेनेज लाईन साफ केली जात नाही. त्यामुळे ड्रेनेज फुल होऊन आमच्या घरांनी पाणी शिरतं आहे, आळ्या जाते. आमच्यात लहान लहान मुलं आहेत. कसं उठायचं, कुठं बसायचं, कसं खायचं, हे आमचा प्रश्न कसा तुम्ही सोडवणार बघा आता.
अधिकाऱ्यांना वगैरे कळवलं का तुम्ही?
हो, कळवलं होतं. वारंवार आम्ही सांगितलं होतं. आम्ही एवढं सुद्धा बोललो होतं की तुमचं काय असेल तर आम्ही देतो, तेवढं काम करा तुम्ही. तरी पण तुम्ही आमच्या साहेबांना सांगा, ह्यांना सांगा, त्यांना सांगा असं म्हणून जात होते.
आले नाहीत का त्याने काढायला?
आलेच नाहीत, आलेच नाहीत.
मी तेजल मनोज पवार, हंडे प्लॉट, जुना पुना नाक्याची रहिवासी आहे. संजीवनी हॉस्पिटलच्या पाठीमागं आमचं हे चेंबर आहे. गेले 2 महिने झाले ते चेंबर भरायला लागले. पाऊस जसा नॉर्मल पाऊस आले तर आमच्या घरात पाणी घुसले.
आता मोठा पाऊस आल्यानंतर ना आम्ही काय करायचं नागरिकांनी? आम्ही प्रत्येक वेळेला आमचे प्रॉब्लेम्स त्यांना सांगत गेलो, ते देखरेख करतात आणि निघून जातात की आम्ही पाठवतो माणसांना, पाठवतो माणसांना, हेच बोलतायत. पण कुणीच काय त्याची ॲक्शन घेत नाही. आम्ही गरीब लोकांनी काय करायचं सांगा? आमचे छोटे छोटे लहान मुलं आहेत, त्यांना रिॲक्शन व्हायला लागले, दवाखान्याला चाललेत, त्यांचं आमचं सगळं हे असं प्रॉब्लेम व्हायला लागलं आहे. आम्ही कुणाला सांगायचं? महानगरपालिकेपर्यंत आम्ही हे पोस्ट केलेले आहे, ते लोक येऊन सुद्धा बघून गेलेत. 4-5 वेळा लोक आले, आमच्या पाठीमागचे बॅक साईडचं सगळं त्यांनी स्वच्छ केलं, पण आमची ही लाईन स्वच्छ करणं आहे. आम्ही असं लोकांनी, ह्या नागरिकांनी आम्ही असं त्यांचं काय पाप केलं म्हणून त्यांनी आमच्यावरती काय ॲक्शनच घेत नाही आहे. जर आता आम्हाला कुठल्या अधिकाऱ्यांनी जर सहकार्य नाही केलं तर सरळ आम्ही महानगरपालिकेच्या पुढे आंदोलन करणार.
महानगरपालिकेपाशी हे आंदोलन करणार सगळे नागरिक घेऊन.
ह्याच्या पलीकडे आता आमच्याकडे दुसरा कोणताच पर्याय नाही आहे. आम्ही हे करणार. आमच्या मुलांसाठी तर आम्हाला हे करणं भाग आहे. मोठे लोक आम्ही कसं तरी आम्ही ॲडजस्ट करू, पण लहान मुलं आम्ही काय करणार आहे?
लेकरं लहान लहान आहेत.
प्रत्येकच वेळेला त्यांना काहीतरी प्रॉब्लेम व्हायला लागलेत, संडास, उलटी, जुलाब हे असले प्रॉब्लेम्स व्हायला लागलेत. सर्व प्रत्येक वेळेला आम्ही दवाखान्यात जायचं, त्यांना ॲडमिट करायचं आणि परत घरी घेऊन यायचं. ह्याला काय अर्थ आहे सांगा बरं? ही मोठी लाईन करून ह्याचा काय उपयोग झालाय सांगा? हां.
चेंबर एवढे भरलेत जुना पुना नाका हंडे प्लॉटमधले. हा मोठा पाऊस आला तर सगळे घरात पाणी यायचं, राहायचं कुठं आम्ही? हा.
हे जे ड्रेनेजचं गटरीचं समस्या आपण नगरसेवकापर्यंत पोचवला का हे?
फोन केलं की.
हां, काय म्हणले ते?
नगरसेवकला फोन केलं की, किरण पवारला फोन केला होता आत्ता.
हां.
पाठवून देतो म्हणले 4 वाजता.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.